swadhyay प्रणेते पूजनीय pandhurang shastri athavle यांच्या जीवनावरील सत्याधिष्ठित कादंबरी देह झाला चंदनाचा, लेखक rajendra kher, वाचक स्वर rahul saraf, भाग एकशे पस्तीसावा. भारतातले लाखो स्वाध्यायीसुद्धा तेव्हा गप्प बसून नव्हते. कार्यक्रमाची वेळ साधून स्वाध्यायींनी गुढ्या तोरणं उभारली होती, गोडाधोडाचं जेवण केलं होतं, श्रीसुक्त, नारायण उपनिषद यासारखी स्तोत्र म्हटली होती. आगरी कोळी लोकांनी तर दिवाळी साजरी केली होती. गावागावात घरोघरी दीपोत्सव झाला होता. घरापुढे सडा सम्मार्जन केलं होतं, त्यावर रंगावल्या रंगल्या होत्या. swadhyay केंद्रांमध्येही अनेक प्रकारचे कार्यक्रम साजरे होत होते. हे सोहाळे साजरे व्हायला हे एकच कारण घडलं होतं. त्यांच्या वडील भावासम परमपूज्य दादांचा पर्यायानं त्यांचा स्वतःचा सन्मान लंडनच्या वेस्टमिन्स्टर ॲबेमध्ये साजरा होत होता. टेम्पल्टन पुरस्कार प्रदान करण्याचा कार्यक्रम पार पडल्यानंतर प्रिन्स फिलिप पुन्हा आपल्या जागेवर जाऊन बसले. मग पांडुरंग शास्त्रींना आपले विचार मांडण्याची विनंती करण्यात आली. पाच पायऱ्या उतरून आणि खाली ठेवलेल्या पोडियमपाशी येऊन बोलणं पांडुरंग शास्त्रींना वयोमानानुसार आणि प्रकृतीनुसार शक्यच नव्हतं. अलीकडे त्यांना एका जागेवर फार काळ उभंही राहता येत नसे. गेली पन्नास वर्ष समाजासाठी झिजवलेलं शरीर खिळखिळं होऊन गेलं होतं, पण मन ते मात्र पूर्वी इतकंच ताजंतवानं होतं. कार्य करण्याची अंगी उमेद होती. अधिकाधिक लोकांपर्यंत swadhyay कार्य पोहोचवण्याची तळमळ होती. मनाच्या जोरावर ते अजूनही रात्रंदिवस कार्यमग्न होते. शरीर मात्र असमर्थ बनलं होतं. म्हणूनच ते बसल्या जागेवरूनच आपलं मनोगत व्यक्त करणार होते. त्यांचं भाषण लिखित असल्यामुळे ते पूर्णतः वाचून दाखवणं त्यांना शक्य नव्हतं. त्यामुळे दीदी त्यांचं संपूर्ण भाषण वाचून दाखवणार होत्या. पांडुरंग शास्त्री फक्त आपल्या भाषणाची सुरुवात करणार होते. एव्हाना वेस्टमिन्स्टर ॲबे नित्याप्रमाणेच धीरगंभीर बनलं होतं. पांडुरंग शास्त्रींनी बोलायला प्रारंभ केला. त्यांच्या शर्टवर लेपल माईक बसवल्यामुळे त्यांचा आवाज शेवटपर्यंत पोहोचत होता. प्रारंभी ते म्हणाले, Your Royal Highness Sir John Templeton, members of Templeton family and trust, my divine brothers and sisters. पोडियमपाशी येऊन दीदी पुढचं भाषण वाचून दाखवू लागल्या. वेस्टमिन्स्टर ॲबेमध्ये बोलण्याचं भाग्य आज मला मिळतंय. हे ॲबे मोठ्या इतिहासाचं साक्षीदार आहे आणि म्हणून इथे बोलायला मिळणं हा मी माझा फार मोठा सन्मान समजतो. पवित्र बायबल इंग्रजीमध्ये भाषांतरित होण्याच्या कार्यात या ॲबेचा मोलाचा सहभाग होता. त्या बायबलनं जगभर प्रेमसेवेचा संदेश दिला. मी सुद्धा येशू ख्रिस्तांच्या संदेशाचंच पालन करतो.
मी ज्या संस्कृतीत वाढलो त्या संस्कृतीनंही मला प्रेमभाव, उच्च आचारविचार या गोष्टी बहाल केल्या. माझं वय जसजसं वाढत गेलं आणि मी विचार करू लागलो तेव्हा अनेक गोष्टी माझ्या दृष्टीत भरल्या. त्या बघून मी अतिशय खंतावलो. दिवसेंदिवस माणसातला अहंकार आणि स्वार्थ वाढत चाललाय. माणसातला प्रेमभाव संपलाय. आपला आत्मविश्वास तो गमावून बसलाय. तो कृतघ्न आणि बेफिकीर बनलाय. मानवी नीतिमूल्यांचाच ऱ्हास झाला आहे. थोडक्यात सांगायचं तर भीतीचं सावट पसरलेलं मला तेव्हा दिसलं. हिंस्त्र पशूंपासून संरक्षण करणं ही गोष्ट मी समजू शकतो, पण माणसाला माणसापासूनच संरक्षण घेण्याची वेळ यावी ही उद्वेगाची बाब आहे. माणसा माणसातील सांस्कृतिक, सामाजिक आणि आर्थिक दरी बघून माझं मन सुन्न होऊन गेलं. माणूस माणसापासून दूर चाललाय हे स्पष्ट होत होतं. ही परिस्थिती भगवंताला सुद्धा अपेक्षित नसावी. ऐतिहासिक काळातही अशा तऱ्हेची परिस्थिती निर्माण झालेली होती आणि वेगवेगळ्या तत्वप्रणालींनी सुव्यवस्था आणण्याचा प्रयत्न केलेला होता. धर्मसंस्थेनं भगवंताची बुद्धिनिष्ठ ओळख करून दिली. आत्मा आणि परमात्मा यांचं एकमेकांशी असलेलं नातं स्पष्ट केलं. हजारो वर्ष हे धर्मकार्य व्यवस्थितपणानं चाललेलं होतं, पण गेल्या काही शतकात या धर्मकार्यात बिघाड निर्माण झालाय. धर्माची शक्ती लोप पावली आहे. धर्मप्रवर्तक उदास, निवृत्तीवादी आणि निराशावादी बनलेत. त्यामुळे एकंदरच प्रगतीला खीळ बसली आहे. परिणामतः तरुण वर्ग धर्मापासून दूर जात चाललाय. कुटुंब संस्था, शिक्षण संस्था आणि समाज यांची माणसावरची पकड ढिल्ली होत चालली आहे. धर्मातलं कर्मकांड फक्त मागे उरलंय. धर्माची जागा शासन, विज्ञान, अर्थकारण आणि व्यापार या सत्तांनी घेतली आहे. प्रत्येक नातेसंबंधामागे स्वार्थ आणि भीती दडलेली असते. भगवंताकडे सुद्धा आपण भयापोटी किंवा स्वार्थापोटी जातो. नैतिकतेचा पायाच ढासळलेला आहे. धर्म निष्क्रिय आणि दुराग्रही बनलाय. धर्म निष्प्रभ ठरल्याचं सांगून पांडुरंग शास्त्रींनी विज्ञानाच्या उदयाची कथा सांगितली. विज्ञानाच्या मर्यादाही त्यांनी सांगितल्या. विज्ञानानं भौतिक सुविधा पुरवल्या, पण प्रेमभाव, कृतज्ञताभाव आणि भ्रातृभाव या भावना मात्र विज्ञान वृद्धिंगत करू शकलं नाही. विज्ञानाबरोबरच शासनानंही कायद्याच्या आधारे समाज कल्याण साधण्याचा प्रयत्न केला, पण त्या प्रयत्नांनाही मर्यादा पडल्या, कारण कायद्याचं उल्लंघन केलं की शिक्षा ठेवलेली. विशेषतः दरिद्री वर्ग या प्रक्रियेत भरडला जातो. बलदंड माणसांनाच न्यायधार्जिणा असतो ही गोष्ट सर्वश्रुत आहे, असं प्लेटोनं आपल्या रिपब्लिक या ग्रंथात म्हटलंच आहे. अशा तऱ्हेनं स्थैर्य आणण्याचा प्रयत्न फक्त या घटकांकडून झाला.
त्यानंतर त्यांनी अनेक विचारप्रवाह कसे उदयाला आले ते सांगितलं. व्यक्ती स्वातंत्र्यवाद, परिवर्तनवाद, समाजवाद या विचारप्रवाहातील जमेच्या बाजू आणि त्रुटी कथन केल्या. व्हॉल्टेअरचा बुद्धिप्रामाण्यवाद कसा पुढे आला तेही सांगितलं. नंतर ते म्हणाले, बुद्धिप्रामाण्यवाद जरी गृहीत धरला तरी माणसाची बुद्धी ही कधीच अनवलिप्त नसते. स्वार्थ, काम, अहंकार या भावनांचा त्याच्या बुद्धीवर प्रभाव असतो. त्यामुळे बुद्धिप्रामाण्यवादही शंभर टक्के बुद्धिनिष्ठ असू शकत नाही. साम्यवादाविषयी सांगताना ते मग म्हणाले, साम्यवादाच्या विचारानं मी पूर्वी प्रभावित झालो होतो, पण प्रत्यक्षात सभोवतालच्या परिस्थितीचं अवलोकन केलं तेव्हा मला वेगळंच दृश्य दिसलं. निसर्ग हा कधीच साम्यवादी नसतो ही गोष्ट माझ्या ध्यानात आली. दोन विभिन्न प्राणीमात्रांमध्ये कधी साम्य आढळत नाही. साम्यवादी शासनामध्येही व्यक्तिस्वातंत्र्याचा अभाव मला आढळला. तिथे संपत्तीच्या समान वाटपामुळे समाजात समानता आलेली दिसली नाही, कारण प्रत्येकाची पात्रता आणि कार्यशक्ती वेगवेगळी असते, त्यामुळे विभिन्नता कायम राहते. हे सारे विचारप्रवाह अभ्यासल्यानंतर एक गोष्ट ध्यानात आली की हे विचारप्रवाह मानवी समस्या अल्प प्रमाणातच सोडवू शकतात. मग उपेक्षित लोकांना जगण्यासाठी आधार कसा द्यावा? त्यांच्यामध्ये विजिगीषू वृत्ती कशी निर्माण करावी हा मुख्य प्रश्न होता. त्याचं उत्तर धर्मसंस्थेत गवसलं आणि माझ्या सांस्कृतिक परंपरेचा त्याला आधारही सापडला. पालक आणि पाल्य यांच्यामधील नातेसंबंध हे मी प्रतीक मानलं. मूल संवेदनशील असतं, पालकांना त्याची देखभाल करावी लागते. दुर्बलांच्या सुखदुःखात सहभागी होऊन त्यांची देखभाल पार पाडण्यासाठी सबलांना कसं प्रवृत्त करावं असा प्रश्न मला पडला होता. गरजूंमध्ये असलेला न्यूनगंड कसा दूर करायचा? सबल, दुर्बल अर्थात हॅव्ज आणि have nots यांना प्रेमानं एकत्र कसं बांधायचं? असं हार्दिक नातं निर्माण करता येईल का? हे सारं करायचं असेल तर मला प्रबळ प्रवाहाच्या विरुद्ध दिशेनं पोहावं लागेल. खूप विचारमंथनानंतर माझ्या ध्यानात आलं की ती गोष्ट शक्य आहे. फक्त दैवी नातेसंबंधांची माणसाला आठवण करून द्यायची गरज होती. हे नातेसंबंध केवळ मर्यादित लोकांपुरतेच नसून अखिल मानवमात्राशी निगडित आहेत. बहुतेक सर्व धर्मांमध्ये या कल्पना थोड्याफार प्रमाणात प्रचलित आहेत, परंतु त्या सुप्तावस्थेत आहेत. माझ्या धार्मिक परंपरेनं या कल्पना पूर्णपणानं मान्य केलेल्या आहेत, पण त्या प्रत्यक्षात अवतरलेल्या नाहीत. उलट त्यांचा विपर्यास केला गेलाय. या कल्पना बुद्धिप्रामाण्यावर आधारलेल्या असल्यामुळे त्या प्रत्यक्षात आणता येतील अशी माझी खात्री पटली. देवाणघेवाणीच्या प्रक्रियेत असलेला उच्च-नीच भाव यामुळे दूर करता येईल. हा केवळ बाह्यातकारी विचार नसून ही दैवी आणि कल्याणकारी परिवाराची कल्पना आहे. आपल्या भाषणात पांडुरंग शास्त्रींनी पुढे म्हटलं होतं, जीवनात देव हा केंद्रबिंदू असतो असं मला वाटतं. देवासाठी आणि देवाचा आदर राखून जर उत्पादन, प्रगती आणि विकास या गोष्टी साध्य केल्या तर मोठा अर्थ प्राप्त होईल. आत्मविकास ही एक चिरंतन प्रक्रिया आहे, तिला अंत नाही. परमार्थाशिवाय विकास करण्याचा आपण विचार करतो, परंतु आत्मगौरव आणि आत्मविश्वास वाढवण्यासाठी परमार्थासारखा योग्य मार्ग नाही. हाच विचार घेऊन मी लोकांजवळ जायला सुरुवात केली. ज्या लोकांकडे साचेबंद जीवन जगणारा शहरी माणूस जाणार नाही त्या लोकांकडे मी गेलो. इतरांनाही मी तसं जाण्यासाठी प्रवृत्त केलं. समाजानं वाळीत टाकलेल्या लोकांकडे आम्ही गेलो. आज लाखो लोक या कार्यात मला साथ देत आहेत. तत्वज्ञानाच्या अनेक विचारप्रणालींच्या वाचनामुळे मी हे कार्य करण्यासाठी प्रवृत्त झालो. विशेषतः भगवद्गीतेच्या अभ्यासानं माझ्या विचारांना चालना मिळाली. अंतर्यामी स्थित असलेल्या परमेश्वराची गीतेत संकल्पना दिली आहे, त्यामुळे मी प्रभावित झालो. एकदा परमेश्वराचं हे अस्तित्व मान्य केल्यानंतर माणसाला जीवनाचे सर्व कंगोरे सुस्पष्ट आणि प्रकाशमान दिसू लागतात. प्रत्येक माणसाच्या हृदयात परमेश्वराचं अस्तित्व असतं असं वाटू लागतं. मी माझ्याबरोबरच इतरांचाही गौरव करतो. पोस्ट, पोझिशन किंवा पझेशन या गोष्टी आड येत नाहीत. मी अन्य कुणाचाही प्रभाव माझ्या कार्यात घेत नाही. भगवंताच्या जवळ जाण्याची भावना ही केवढी उत्साहवर्धक भावना असते. भगवंताचं प्रेम मला मिळतंय ही भावना जेव्हा माणसाच्या मनात स्थिर होते तेव्हा माणसाच्या मनातून असहाय्यतेची भावना लुप्त होऊन जाते. उलट देव माझ्याबरोबर आहे ही भावना त्याच्या जीवनाला आणि विचारसरणीला योग्य आकार देते. त्याचा न्यूनगंड निघून जातो. त्याच्या प्रत्येक कृतीत देव त्याला साथ देत असतो याची त्याला जाणीव होते. आणि यामधूनच परमेश्वराचं पितृत्व लाभलेला दैवी भ्रातृभाव व्यक्त व्हायला लागतो. हाच swadhyay परिवाराचा पाया आहे. मग शेवटच्या माणसाजवळ निरपेक्ष प्रेमानं swadhyay माणूस कसा जातो हे सांगून त्यांनी पुढे म्हटलं होतं, एकाच भगवंताची आपण लेकरं आहोत या भावनेनं आम्ही एकमेकांकडे जातो. आपल्यामध्ये काही नातं आहे ही जाणीव प्रत्येकामध्ये असते. मी त्याला भक्तिफेरी म्हणतो. भक्तीच्या आधारानं अशी नाती निर्माण होतात. त्यानंतर त्यांनी चॅरिटीवर आपले परखड विचार मांडले होते. चॅरिटीचं टीकात्मक परीक्षण केलं होतं. नेहमी श्रीमंतांकडून गरिबांना चॅरिटी दिली जाते त्याविषयी त्यांनी म्हटलं होतं, श्रीमंतांनीच नेहमी चॅरिटी करावी हे मला मुळीच मान्य नाही. गरीब आणि गरजू लोकांनाही चॅरिटी करावीशी वाटते, पण ज्याची जेमतेम हातातोंडाशी गाठ असते तो चॅरिटी कुठला करणार? तो फक्त त्याचा घाम देऊ शकतो. आणि मी त्याच गोष्टीला प्रोत्साहन दिलं. देवकार्यासाठी असा माणूस महिन्यातून फक्त एक दिवस आपले श्रम, व्यावसायिक कौशल्य, वेळ, बुद्धी, बळ, कार्यशक्ती या गोष्टी आमच्या कार्यात देतो. ही श्रमभक्ती देवकार्यासाठी आणि आत्मविकासाच्या हेतून केली जाते.
सर्व श्रोते शांतपणानं पांडुरंग शास्त्रींचं लिखित भाषण दिदींच्या मुखातून ऐकत होते. वेगवेगळ्या धर्मप्रसारकांबरोबरच प्रिन्स फिलिपही भाषण ऐकताना तल्लीन होऊन गेले होते. पांडुरंग शास्त्रींचे विचार त्यांना भावले होते. आपल्या देशात हे तत्वज्ञान रुजलं पाहिजे असं उपस्थित असलेल्या प्रत्येक पाश्चात्य माणसाला वाटत होतं. पण ते सहज सुलभ नाही हेही त्यांना मनातून कळत होतं. दिदी पुढे बोलतच होत्या. पांडुरंग शास्त्रींनी म्हटलं होतं, व्यक्ती आणि समाज यांच्या नातेसंबंधांची पुनर्बांधणी केल्यानंतर त्याचे उपयुक्त परिणाम दृष्टोत्पत्तीस येतात. ज्या ठिकाणी swadhyay ची पाळंमुळं रुजलेली आहेत त्या ठिकाणी गृहकलह, जुगार, मद्यपान, बायका मुलांना शिव्याशाप देणं, हुंडा पद्धती यासारख्या दुष्ट प्रवृत्ती हळूहळू लयाला जातात. साचेबंद निधर्मी समाजवाद आणि कल्याणकारी मानवतावाद यांच्यापेक्षा आमची पद्धत सर्वस्वी भिन्न आहे. परंपरागत कल्पनांना मी वेगळं वळण दिलंय, त्यामुळे या कार्यपद्धतीला यश मिळू शकलं. कोणतीही संस्कृती एकदम बदलणं ही गोष्ट अवघड असते. प्रचलित सांस्कृतिक प्रणालीला धक्का न लावता आणि परंपरेला विरोध न करता हे कार्य पार पाडायचं होतं. जुन्या चौकटीत बसवलेल्या नवीन कल्पना माणसाला अंगीकारायला लावायच्या होत्या. भक्तीच्या संकल्पनेमार्फत मी हे कार्य केलं. त्यानंतर भक्ती ही सामाजिक शक्ती आहे असं सांगून पांडुरंग शास्त्रींनी मग त्यांना भावलेलं भक्तीचं महत्त्व समजावून सांगितलं. कृतीभक्तीविषयी सर्वांना मार्गदर्शन केलं. अपौरुषेय लक्ष्मीविषयी अर्थात इम्पर्सनल वेल्थविषयी कल्पना देऊन त्यांनी योगेश्वर कृषी, मत्स्यगंधा, घर मंदिर, हिरा मंदिर, वृक्ष मंदिर अशा त्यांच्या प्रयोगांविषयी थोडक्यात माहिती सांगितली. पुढे त्यांनी म्हटलं होतं, मी खरोखरच यशस्वी झालो की नाही हे मला सांगता येत नाही. swadhyay नं आज जे काही करून दाखवलं आहे त्याचं मूल्यमापन कशानेही करता येणार नाही. कोणतंही माप तिथे उपयोगी पडणार नाही. एक गोष्ट मी सांगू शकतो, मी अयशस्वी मात्र ठरलो नाही. मी जे काही करायचं ठरवलं होतं त्याला लोकांनी उत्तम साथ दिली, म्हणूनच हे कार्य उभं राहू शकलं. तुम्ही दिलेला पुरस्कार हे त्याच गोष्टीचं द्योतक आहे. माझं हे देवकार्यच होतं हे तुम्ही दर्शवलेल्या गुणग्राहकतेमुळे सिद्ध होतं. तुम्ही मला भगवंताचं प्रेमपत्रच दिलंय. मी तुम्हा प्रत्येकाचे मनपूर्वक आभार मानतो. जी गोष्ट न बघताही ज्यांनी त्या कार्याची किंमत जोखली त्यांचेही मी आभार मानतो. तुम्ही ज्या गोष्टी बघू शकला नाहीत त्या गोष्टी म्हणजे माणसाचा आंतरिक बदल आणि परस्परांच्या संबंधात निर्माण झालेलं चैतन्य.
या दोन्ही गोष्टी वर्णन करून सांगता येण्याजोग्या नाहीत. या गोष्टींची प्रत्येकानं साक्षात अनुभूती घेतली पाहिजे. आमच्या परिवाराच्या वतीनं मी तुम्हा टेम्पल्टन कुटुंबाला, त्याचबरोबर पुरस्कार समितीच्या सदस्यांना आणि इथे उपस्थित असलेल्या सर्वांना भारतात येण्याचं निमंत्रण देतो. आपण या, आमचे प्रयोग बघा आणि जो काही बदल घडून आला आहे त्याचा प्रत्यक्ष अनुभव घ्या, असं मी तुम्हाला सुचवतो. एवढं भाषण झाल्यावर आपल्या धीरगंभीर आवाजात पांडुरंग शास्त्री म्हणाले, I once again thank God for his love and recognition and thank you for your appreciation by way of the award. टाळ्यांच्या कडकडाटानं सभागृह दणाणून गेलं. प्रत्येक जण स्टेजवर बसलेल्या पांडुरंग शास्त्रींकडे अतिशय प्रेमादरानं बघत होता. कित्येकांना तिथे साक्षात चैतन्य साकार झाल्याचा भास होत होता. त्या चैतन्याच्या झऱ्यात आपण न्हावून निघत आहोत असंही त्यांना वाटत होतं. देह झाला चंदनाचा. लेखक rajendra kher. वाचक स्वर rahul saraf.